M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
काश्मीर आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ ताबडतोब कारवाई करावी, जमीलत उलमा ए हिंद सातारा यांचा कडून मागणी. M S Marathi news network Satara कार्यकारी संपादक अमीर हवलदार. काश्मीर आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ ताबडतोब कारवाई करावी, जमीलत उलमा ए हिंद सातारा यांचा कडून जिल्हाधिकारी यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी जमियत उलमा ए हिंद जिल्हाध्यक्ष मौलाना रियाज अहमद, सेक्रेटरी शफीक शेख, ओबीसी ऑर्गनाइज प्रदेशाध्यक्ष साजिद शेख, जमियत उलमा ए हिंद सातारा जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आतंकवादी हल्ले ज्या ज्या वेळेस होतात त्याच्या वेळेस भारतीय म्हणून त्याला हल्ला, त्याचा खून केला जातो. त्याचं मोठं उदाहरण आपण बघितलेलं आहे की आपल्या ताज हमल्यामध्ये गेलेल्या भ्याड हल्ल्यामध्ये, अजमल कसबने केलेल्या हल्ल्यामध्ये अकरा मुस्लिम जे हजसारख्या पवित्र यात्रेला चालले होते त्यांचा खून केला गेला. कालसुद्धा पेहलगाममध्ये जे सव्वीस लोक मारले गेले त्यामध्ये दोन जणांची नावं निष्पन्न झाले, ते मुसलमान आहेत. हल्ला हा कोणत्याही जातीच्या धर्माच्या विरोधात नसून हा भारतीयांच्या विरोधातला हल्ला आहे, भारत देशावर झालेला हल्ला आहे. आणि त्या हल्ल्याचा आम्ही जमियत उलमा हिंदच्या वतीनं आणि समविचारी संविधानप्रेमी संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. त्या निषेधाबरोबरच आम्ही सरकारला मागणी करतो की ज्यावेळेस देश पूर्णपणे सुरक्षित हातात आहे अशी सगळ्यांना खात्री वाटत होती, अशा वेळेस असा हल्ला होणं हे सुद्धा एक चुकीचं आहे, सरकारची निष्क्रियता दाखवणारं आहे. तर आम्ही सरकारला विनंती करतो जमियत उलमाच्या माध्यमातून की ज्या लोकांनी हा भ्याड हल्ला केलेला आहे, जरी पुलवामातील दोषी सापडले नसले तरी पहलगाममधील दोषी सापडून त्यांना ठेचून मारून सरकारने त्यांची असलेली क्रियाशीलता दाखवून द्यावी. जो देश ह्या आतंकवाद्याच्या पाठीमागं आहे त्या देशावर हल्ला करून लवकरात लवकर, आपण दरवेळेस म्हणतो की पाकिस्तान ताब्यात घेणं दोन दिवसाचं काम आहे, तर आमची सरकारला विनंती आहे की भारत सरकारने आपला पुढाकार घेऊन आतंकवादी पोचणाऱ्या देशावर हल्ला करून तो देश ताब्यात घेऊन खऱ्या अर्थानं ह्या हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली आदरांजली व्हावी एवढी आम्ही विनंती करतो.
पहलगाम गावामध्ये भ्याड अतिरेकीने जो निष्पाप नागरिकांवरती, फिरायला नागरिकांवरती भ्याड हल्ला केलेला आहे, प्रथमतः त्या हल्ल्याचा मानवतावादी, संविधानप्रेमी, आंबेडकरवादी सर्व पक्ष संघटनेच्या वतीनं तीव्र स्वरूपात आम्ही निषेध नोंदवतोय आणि यासाठीच आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी, निषेध नोंदवण्यासाठी सगळेजण आम्ही इथे एकत्र झालेलो आहोत. खरं म्हटलं तर भारत देशावरती हल्ला करणं, निष्पापांचा बळी घेणं ही काही नवीन घटना नाही. यापूर्वी असे हल्ले घडलेत, आता हल्ले घडत आहेत. मात्र खेद या गोष्टीचा वाटतो की ज्या याच्यापूर्वी हल्ले घडलेत, आता नवीन सत्तांतर झाल्यानंतर छप्पन इंच इंचाच्या छातीनं सांगितलं होतं की असा कुठला प्रकार घडणार नाही. मग आता छप्पन इंचाची छाती नेमकी करतं काय? किती निष्पाप नागरिकांचा बळी घेणार आहे? किती लोकांचे संसार उद्ध्वस्त करणार आहे? किती बायकांच्या बांगड्या फोडण्याची वाट मोदी सरकार बघणार आहे, शहा सरकार बघणार आहे? आमची त्यांना नम्र निवेदन आहे, ज्याही आतंकवादीने हमला केला त्याला कुठला जात, धर्म, पंथ नसतो, तो मानव म्हणण्याच्या लायकीचाच नसतो. त्यामुळे हे कुठे एका धर्मावरती, एका जातीवरती अधोरेखित करण्यापेक्षा ज्या देशातून अतिरेकी हल्ला झालेला आहे तो देशच बेचिरा करण्याची जबाबदारी मोदी शहाने घ्यावी आणि पुन्हा एकदा होय आम्ही देशभक्त आहोत हे सिद्ध करून दाखवू. उगाच आपल्या आमची छप्पन इंचाची छाती म्हणून ऊर बडवून घेण्याची भूमिका करू नये, ही भारत सरकारला कळकळीची विनंती. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय हिंदुस्तान.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मौलाना ज़मीरुद्दीन सतारा. अभी जो सुबह में ये हल्ला किया गया और जो पर्यटक थे उनको ख़त्म कर दिया गया नाम पूछ करके, ये बहुत ही ज़्यादा संगीन मामला है और इन इस किस्म के हमलों को रोकने की ज़्यादा से ज़्यादा कोशिशें होनी चाहिए. इससे पहले देश के अंदर बिल्कुल शांति वाला माहौल था, ऐसा कहा गया. अब हम देश की सरकार से दरख्वास्त करते हैं और इस हल्ले का निषेध करते हैं तमाम मुसलमानों के जानिब से भी और इंसानियत का तकाजा रखते हुए कि ये इंसानियत के ख़िलाफ़ हमला है, ये किसी मज़हब के ख़िलाफ़ हमला नहीं है बल्कि ये इंसानियत के ख़िलाफ़ हमला है. इसलिए हम इसका पुरजोर जमीयतुल उलमा हिंद और तमाम तंजीमों के जानिब से निषेध करते हैं और हुकूमत से दरख्वास्त करते हैं कि इस किस्म के हमला करने वालों पर सख्त से सख्त कड़ी कार्रवाई की जाए.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.